नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारी मूग डालची kachori कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं वरचं आवरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे. 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप घेतले मोहन घालण्याकरिता आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मैद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. तूप आपण इथे कच्चच वापरणार आहोत, तर सर्व तूप आपण इथे मैद्यावरती काढून घेणार आहोत आणि हाताने व्यवस्थित मैद्याला असं चोळून घेणार आहोत. तर याच पद्धतीने मिनिटभर आपण मैद्याला तूप व्यवस्थित चोळून घेणार आहोत. मैद्याला इथे आपण तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण हे पीठ घट्टसर मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर पीठ इथे आपण मळून घेतलेलं आहे. हातावरती मी थोडंसं तूप काढून घेते आणि तूप लावून पुन्हा थोडंसं मळून घेते, जेणेकरून हे पीठ कोरडं पडणार नाही. हे बघा, याच पद्धतीने आपण आणखीन मिनिटभर हे पीठ मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक नॅपकिन ओला करून घेतलेला आहे. तो या पद्धतीने यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि हे बाजूला अर्ध्या तासासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता आपण यासाठी लागणारा स्टफिंग तयार करून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घेतोय. तर त्यासाठी इथे मी 1 कप इतकी मुगाची डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे. जर का वेळ नसेल तर 3 ते 4 तास जरी भिजवली तरी देखील चालू शकतं. त्यानंतर इथे मी 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून धने घेतलेले आहेत. तर हे आपल्याला मिक्सरला जाडसर कुटून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून आमचूरची पावडर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी खजूर आणि चिंचेची आंबट गोड जी चटणी असते ती घेतलेली आहे 2 टेबलस्पून. तर ही चटणी जर का तुम्हाला बघायची असेल तर याची recipe मी या अगोदर आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहे, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही ती बघू शकता. धने, जिरे आणि बडीशेप आपण मिक्सरला जाडसर कुटून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवून घेतलेली मुगाची डाळ काढून घेणार आहोत आणि आपल्याला ही सुद्धा जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायची आहे.
इथे आपण मुगाची डाळ जाडसर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. हे बघा, उर्वरित सर्व डाळ याच पद्धतीने मिक्सरला जाडसर फिरवून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण कुटून घेतलेलं धने, जिरं आणि बडीशेप काढून घेणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरती मिनिटभर परतून घेणार आहोत, जेणेकरून याचा सुगंध खूप छान येईल. हे बघा, आता यामध्येच हळद, लाल तिखट, आमचूरची पावडर आणि मीठ हे सर्व जिन्नस काढून घेणार आहोत आणि हे सुद्धा अगदी 10 ते 15 सेकंदसाठी मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आता आपल्याला यामध्ये मुगाची डाळ ऍड करायची आहे. तर इथे मी सर्व मुगाची डाळ कढईमध्ये काढून घेते. अगदी बारीक गॅसवरती आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत. आपल्याला हे पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने बारीक गॅसवरतीच एकसारखं हलवून घ्यायचं आहे. यामध्येच आपण चिंच गुळाची चटणी सुद्धा काढून घेणार आहोत, जेणेकरून आपलं स्टफिंग छान तयार होईल. हे बघा, मिक्स करून कोरडं होईपर्यंत याच पद्धतीने आपण परतून घेणार आहोत. इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. हे बघा, हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपलं स्टफिंग पूर्णपणे थंड झालेलं आहे. जेवढ्या आकाराचे आपल्याला kachori तयार करून घ्यायचे आहे तेवढ्या आकाराचे आपल्याला छोटे छोटे बॉल याचे तयार करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व बॉल तयार करून घेणार आहोत. इथे आपले स्टफिंगचे सर्व बॉल बनून तयार झालेले आहेत. इथे आपलं पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे. तर मिनिटभर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ छान मळून तयार झालेलं आहे. आता याचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व बॉल बनून तयार झालेले आहेत. आता उर्वरित पीठ आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि एक पिठाचा गोळा आपल्याला थोडासा मळून घ्यायचा आहे. वरती आपण थोडासा कोरडा मैदा पसरवून घेणार आहोत आणि आता आपण हे लाटून घेणार आहोत.
यावरतीच आपण एक स्टफिंगचा गोळा ठेवून घेणार आहोत आणि व्यवस्थित बंद करून घेणार आहोत. थोडंसं प्रेस करून आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि वरती जे जास्तीचं पीठ दिसत आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे बंद करून झाल्यानंतर आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने प्रेस केल्यामुळे सारण सर्व बाजूने व्यवस्थित पसरलं जातं. हे बघा, याच पद्धतीने आता आपण उर्वरित सर्व kachori तयार करून घेणार आहोत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये kachori सोडून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला 1 मिनिटभर तरी kachori अशीच तेलामध्ये ठेवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपण अजिबात चमचा नाही लावलाय, तेलामध्ये kachori आपोआप तळून वरती आलेली आहे. याच पद्धतीने आपण आणखीन एक 2 ते 3 मिनिटांसाठी खालच्या बाजूने kachori व्यवस्थित तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही उलटून घेणार आहोत. आता आपण kachori उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेणार आहोत. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूने kachori तळून घ्यायची आहे. इथे आपली kachori तळून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा, उर्वरित सर्व kachori आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपली मूग डालची kachori बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने जर का तुम्ही kachori बनवली नसेल तर घरी बनवायला अजिबात विसरू नका. व आजची recipe कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.